नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अध्यात्मातला एक फार मोठा चमत्कार बघणार आहोत. मंडळी, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र प्रत्येकालाच माहीत आहे. प्रत्येक स्वामी भक्तांच्या, प्रत्येक दत्त भक्ताच्या अंतःकरणामध्ये रुजलेला हा मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्हाला माहिती आहे का हा मंत्र कसा तयार झाला? खरं तर मंडळी, हा मंत्र कोणी लिहिला नाही किंवा कोणी म्हटलं नाही, तर सुरुवातीला हा मंत्र एका गुहेमधून ऐकू आला. आणि मंडळी हो, आजही त्या ठिकाणी ती गुफा आहे, ती गुहा आहे की त्या गुहेमधून सत्वशील भक्तांना हा मंत्र आपोआप ऐकू येऊ शकतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. फार मोठं रहस्य आणि फार मोठा एक अध्यात्मातला चमत्कार आपण म्हणू शकतोय. तर चला बघूया हा मंत्र कसा तयार झाला आणि कुठे आहे ती नेमकी गुफा की ज्या गुफेमधून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र ऐकू येतो. मंडळी, प्रभू दत्तात्रेय आता अनुसया मातेच्या पोटी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी श्री दत्तगुरूंनी जन्म घेतला. मंडळी, नंतर नंतर दत्तगुरूंचे अनेक अवतार झाले. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तगुरूंचा पहिला अवतार, दुसरा अवतार नरसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार आपल्या सर्वांना माहीत आहे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आता बघूया आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र नेमका गुहेमधून कसा निर्माण झाला आणि कसा तो ऐकू येऊ लागला. मंडळी, तुम्हाला सांगतो, श्री दत्तगुरूंचा पहिला अवतार जो आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचा जो जन्म आहे तो आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर या ठिकाणी झाला आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी घर सोडलं. आणि हे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी संपूर्ण सगळ्या भारतभर, संपूर्ण देशभर सगळे तीर्थक्षेत्र फिरू लागले. साक्षात प्रभू दत्तात्रयांचा अवतार. मंडळी, हे जे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आहेत हे पिठापूरहून नंतर कुरवपूर या ठिकाणी आले आणि कुरवपूर या ठिकाणी येऊन त्यांनी घोर तपश्चर्या केली. आणि ज्या वटवृक्षाखाली, ज्या वडाच्या झाडाखाली श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी तपश्चर्या केली ते वटवृक्षाचं झाड आजही त्या ठिकाणी आहे. आणि मंडळी, त्याच झाडाच्या बाजूला अगदी जवळच्या अंतरावरती एक गुहा आहे. गुहामध्ये म्हणजे जमिनीच्या खाली पोखरलेला एक भूभाग, फार मोठा असा भूभाग, त्यामध्ये जंगली प्राणी राहतात, वाघ सिंह राहतात. आणि अशी ती गुफा आणि त्या गुफेमध्ये जाऊन श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी बराच काळ त्या ठिकाणी तपश्चर्या केली.
साधारणपणे मंडळी तेराशे वीस सालाच्या आसपास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा हा अवतार झाला, म्हणजे त्यांचा जन्म झाला. आणि नंतर नंतर नरसिंह सरस्वती हा दत्तगुरूंचा एक अवतार आणि अलीकडच्या नंतरच्या काळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हा एक तिसरा अवतार. आता नंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र नेमका पुढे कसा तयार झाला. अलीकडच्याच अगदी काळामध्ये टेंबे स्वामी नावाचे एक फार मोठे दत्तभक्त होऊन गेले. वासुदेव गणेश टेंबे असं त्यांचं नाव. मंडळी, यांचा जो जन्म आहे हा तेरा ऑगस्ट अठराशे चोपन्न साली झाला आणि हे सुद्धा फार मोठे दत्तभक्त, दत्तभक्तीची त्यांना फार आवड आणि ओढ. मंडळी, त्यांना माहीत होतं की कुरवपूर या ठिकाणी त्या गुफेमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी तपश्चर्या केलेली आहे आणि हे सुद्धा टेंबे स्वामी स्वतः दत्तभक्त आणि यांनी ठरवलं की ज्या ठिकाणी ज्या गुहेमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी तपश्चर्या केलेली आहे त्याच गुफेमध्ये बसून आपण ही तपश्चर्या करायची. आणि हे त्या ठिकाणी गेले. बघा मंडळी, कुरवपूर या ठिकाणी त्या गुहेमध्ये शिरले आणि तपश्चर्याला बसायचं असं त्यांनी ठरवलं. मंडळी, तेवढ्यातच सळ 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 करत त्या गुहेमधून एक भला मोठा नाग बाहेर येऊ लागला आणि फणा काढून जागीच उभा राहिला. आता बघा मंडळी, हे जे वासुदेव गणेश टेंबे आहेत किंवा हे जे टेंबे स्वामी आहेत यांनी त्या नागराजाचं दर्शन घेतलं, हात जोडले. साक्षात त्यांना वाटलं की हा फार मोठा शुभ संकेत आहे आणि त्यांनी हात जोडून विनंती केली की हे नागराजा, आता या गुफेमध्ये मला तपश्चर्या करायची आहे, माझ्या तपश्चर्येमध्ये व्यत्यय येऊ देऊ नको असे नागराजाला विनंती केली. आणि काय आश्चर्य मंडळी, तो नाग जो फणा काढलेला नाग होता त्यानं फणा खाली टेकवला आणि सळ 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 करत त्या गुहेमधून बाहेर दूरवरती जंगलामध्ये निघून गेला. आणि त्या ठिकाणी हे जे वासुदेव गणेश टेंबे आहेत, ह्या टेंबे स्वामींनी त्या ठिकाणी तपश्चर्या केली. ते तपश्चर्याला बसले आणि मंडळी त्यांची जी तपश्चर्या आहे, ती जी साधना आहे ती पूर्ण झाल्यानंतर नंतर मात्र त्यांना त्या गुफेमधून काहीतरी आश्चर्यकारक आवाज आला आणि मंडळी त्यांनी नीट कान देऊन ऐकायचा प्रयत्न केला. तो आवाज असा होता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा आवाज त्या गुफेमध्ये घुमत होता. आणि हाच तो महामंत्र आज प्रत्येक दत्तभक्ताच्या अंतकरणामध्ये, प्रत्येक दत्तभक्ताच्या ओठावरती हा आवाज आहे. प्रत्येक स्वामी भक्तांच्या अंतकरणामध्ये रुजलेला हा मंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघा मंडळी, अध्यात्मातलं एक फार मोठं रहस्य. आणि आजही आजही त्या ठिकाणी जर आपण गेलो तर त्या गुफेमधून जर सत्वशील भक्त असेल, श्री दत्तगुरूंचा भक्त असेल तर त्या सत्वशील भक्ताला आजही त्या गुफेमध्ये असा आवाज येतो ऐकायला. फार मोठा अद्भुत असा चमत्कार. त्या गुफेमध्ये एका वेळी एकच माणूस जाऊ शकेल अशा स्वरूपाचा अरुंद असा त्या गुफेचं तोंड आहे किंवा दरवाजा आहे. आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर जे सत्वशील भक्त आहेत, जे खरोखर दत्तगुरूंना मानतात, त्यांना मात्र शंभर टक्के नक्कीच हा आवाज किंवा हा मंत्र ऐकायला येतो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघा मंडळी, आजच्या या विज्ञान युगात सुद्धा या अध्यात्मातली प्रचिती येऊ शकते. खरं तर मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचा किंवा हे चॅनल सुरू करण्याचा माझा हा उद्देश एवढाच आहे की हे विज्ञान युग आहे, केवळ सदृश्य सिद्धांताच्या आधारावरती चालणारी ही लोकं आणि या लोकांना या संपूर्ण ब्रह्मांडाचं रहस्य सामावलेल्या त्या अध्यात्मातल्या काही गोष्टी ऐकायला, अनुभवायला भेटाव्या, म्हणूनच या हेतूने हे चॅनल सुरू केलेलं आहे आणि याच्यासाठी हा अट्टहास. बघा मंडळी, तुम्हाला याच्यापूर्वी माहीत होतं का ही मंत्र कसा तयार झाला? तर नक्कीच तुम्हाला आजही समजलं असेल की हा महामंत्र नेमका कसा तयार झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र कोणी म्हटलेला नाही किंवा कोणी तयार केलेला हा मंत्र नाही, तर प्रत्यक्षपणे सत्वशील भक्तांना त्या गुफेमध्ये ऐकू येणारा तो आवाज आहे. आणि हा जो मंत्र आहे पहिल्यांदा श्री टेंबे स्वामींनी ऐकला. वासुदेव गणेश टेंबे असं त्यांचं नाव. आणि तिथून पुढे मात्र हा जो मंत्र आहे सर्व दत्तभक्तांमध्ये प्रचलित झाला. <clears throat> खरं तर मंडळी, हे जे टेंबे स्वामी आहेत, वासुदेव गणेश टेंबे हे जे आहेत, तर ह्यांनी चोवीस जून एकोणीसशे चौदा या सालामध्ये समाधी घेतली. खरं तर मंडळी, फार मोठे दत्तभक्त, थोडक्यामध्ये संतच होते असं म्हणायला हरकत नाही. अध्यात्मामधले गूढ, अध्यात्मामधले रहस्य आणि अध्यात्मातला अभ्यास, थोडक्याचमध्ये काय तर हे अध्यात्म उगळून पेलेला माणूस, फार मोठा आध्यात्मिक माणूस वासुदेव गणेश टेंबे. आणि त्यांनीच पहिल्यांदा हा जो मंत्र आहे हा ऐकला. तर बघा मंडळी, हा जो मंत्र आहे हा याच्यापूर्वी तुम्हाला माहीत होता का, कसा तयार झाला? कदाचित अनेकांना नसेलच, परंतु ज्यांच्यापर्यंत हा मंत्र पोचला त्यांना मात्र या अध्यात्मातलं फार मोठं गूढ, अध्यात्मातलं एक फार मोठं रहस्य समजलेलं असेल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोप घेतोय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.